मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने देण्यात येणाऱ्या battery operated spray pump अनुदान योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंपासाठी कृषी विभागाकडून अनुदान देण्यात येते. यासाठी महाडीबीटी या वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. महाडीबीटी या वेब पोर्टलवर battery operated spray pump अनुदान मिळवण्यासाठी जो ऑनलाईन अर्ज करावा लागणार होता, त्याची शेवटची तारीख 6 ऑगस्ट ही होती. म्हणजेच 6 ऑगस्टपर्यंत ज्यांचे अर्ज येतील त्यांनाच हा स्प्रे पंप, औषध फवारणी पंप मिळणार होता. अनेक शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपसाठी ऑनलाईन अर्ज करायचा होता, परंतु वेबसाईटमधील तांत्रिक कारणाने हे अर्ज करता आले नाहीत. battery operated spray pump अनुदान मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आता वाढवून देण्यात आली आहे. तर आता 14 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्हाला हा ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. 14 ऑगस्ट 2024 ही battery operated spray pump अर्थात बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंपाचे अनुदान मिळवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या ऑनलाईन अर्जाची तारीख आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज केला नसेल तर लगेच अर्ज करून द्या. तुम्हाला जर माहीत नसेल की बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी पंपासाठी अर्थात बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपसाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा, तर त्या संदर्भातील सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण या अगोदरच अपलोड केला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही battery operated spray pump अर्थात औषध फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता आणि त्याप्रमाणे तुमचा अर्ज सादर करून देऊ शकता. धन्यवाद.